राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा स्वतंत्र सांस, उस हर सांस के रक्षक तुम हो, उस हर सांस के रक्षक तुम हो, उस हर सांस के रक्षक तुम हो. त्या जवानांसाठी एकदा बोलो भारत माता की. हात वरती करून, हात जेव्हा जेव्हा जय जयकार करायला सांगेल हात वरती करून जय जयकार करायचा आहे. बोलो भारत माता की. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. क्या बात आहे. या गाण्यावर पहिली वेळ मी कपल डान्स बघतोय. जिंकूया जिंकूया. येस, चला धमाल नाचूया टायटल सॉंगवर.
संसार सुखाने भरते,
आणि जेव्हा टायटल सॉन्ग संपेल त्यावेळी आपलं शहर पकडायचंय.
दिसरात अशी झटते. संसार सुखाने भरते, दिसरात अशी झटते.
चला हात वरती.
कुणासाठी? तुम्हासाठी. पदरात घेऊनी दुःखांना आनंदाने घर भरते.
ज्यांना उद्या इंस्टावर यायचं आहे, मस्तपैकी नाचायचं आहे, कारण हा व्हिडिओ उद्या युट्यूबवर जाणार आहे.
कुणासाठी? माझ्या माता भगिनींसाठी आलोय घेऊन पर्वणी. दुःख सारे विसरून मुक्त मनाने खेळ खेळून चला जिंकूया पैठणी, चला जिंकूया पैठणी, चला जिंकूया पैठणी, जिंकूया पैठणी.
हा, वाव. पण पुणे आणि मुंबईमध्ये नेहमीच भांडणं असतात, पण त्या दोघांच्या मध्ये जे सुंदर असं शहर आहे आणि जे माझ्या हातात आलेलं आहे ते आहे नाशिक. ओके, हा, किती त्या मुंबईच्या वाईटावर. ओके, सगळेच आमच्या मुंबईच्या वाईटावर. अच्छा, जास्त आहेत का तिकडे? ओके, या कोण म्हणाल मुंबई? या, ओके, यांना काय बोलायचंय तुम्हाला? काय नाही बोलायचं, मुंबई बोलतायत त्या, तुमच्या वाईटावर आहेत. पण बघूया. आ, दिल्ली वाचली.